Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. सावनेर नगर परिषद मधील पट्टेवाटप रखडल्यामुळे आम आदमी पार्टीच्या वतीने निवेदन. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथील वार्ड क्रमांक सतरा मधील नागरिकांचे पट्टेवाटप रखडल्यामुळे आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाखाली नगर परिषद सावनेर येथे निवेदन देण्यात आले. यापूर्वी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आम आदमी पार्टीचे संजय टेंबेकर यांनी पट्टे वाटपाच्या प्रश्नावर आमरण उपोषण केले होते. शासनाने पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हे पट्टे स्थानिक नागरिकांना हस्तांतरित करण्याचे वचन दिले होते आणि येत्या साठ दिवसांत सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याची हमी दिली होती. मात्र आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतही हे पट्टे हस्तांतरित करण्यात आलेले नाहीत. आम आदमी पार्टीचे सावनेर येथील युवा नेते पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा नगर परिषदेत निवेदन सादर करण्यात आले. त्यात लवकरात लवकर हे पट्टे जनतेच्या नावावर करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी सावनेर नगर परिषदेचे प्रतिनिधी श्रीकले यांनी सांगितले की नगर परिषदेची प्रक्रिया पूर्ण झाली असून संबंधित कागदपत्रे भूमिलेख विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहेत. या विभागाचा अहवाल येईपर्यंत पट्टे हस्तांतरित केले जाणार नाहीत. आम आदमी पार्टीचे कार्यकर्त्यांनी भूमिलेख विभागाशी संपर्क साधून लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी केली आहे. शुक्रवारपर्यंत कोणतेही सकारात्मक उत्तर न मिळाल्यास आम आदमी पार्टीकडून काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावेळी आम आदमी पार्टीचे ग्रामीण संघटन मंत्री शौकत अली बागवान, संजय टेंबेकर, संजय राऊत, जामुवंत वारकरी, गजू चौधरी, अतुल निकोसे, छत्रपती लांबट, अन्सार शेख, अरुण गुरव, शुभम साबळे, मदन मोरे, महेश बुधुलिया, मोरेश्वर वाघमारे, प्रकाश ढोबळे, राजकुमार बोरकर, प्रमोद तिखे, बंडूभाऊ चौरागडे, अनामिका डिमोले, रुही शेख, वैशाली जवजाळ, लीला सूर्यवंशी, रजनी सलोनी, पद्मा डहाट, प्रमिला टेंभेकर, शुभम बागडे, दिनेश मचले, कुणाल कोलते, नानाभाऊ बांगडकर, गेंदला तागडे, विजय पाटील, सुरेश चटप, बन्सीकाका कोठेकर, रवी वानखेडे, रोहित वाघमारे, दिनेश सनेसर, कृष्णा सनेसर, दशरथ वानखेडे, विशाल लोखंडे, मंदाबाई सनेसर, सुमनबाई सनेसर, लताबाई वानखेडे, दर्शना वाघमारे, आशाबाई वाघमारे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी लक्ष्मण कोल्हे तसेच वार्ड क्रमांक सतरा मधील अनेक नागरिक उपस्थित होते.
हां, तर पंकज सर, तुमचं इथे अ, नगर परिषदमध्ये यायचं निवेदन काय आहे?
अ, आम्ही इथे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एक अ, आंदोलन केलं होतं. अ, उपोषणाचं आंदोलन केलं होतं, आमरण उपोष आमरण उपोषण होतं. आणि त्या आमरण उपोषणाच्या मागे आपला उद्देश हा होता की आपल्या स- अ, वार्ड नंबर सेवन्टीनमध्ये जे काही जागेवरती लोक आता राहत आहेत, जो काही पट्टा आहे तो त्यांना हस्तांतरित करणे. तर याच्यासाठी म्हणून आपण एक उपोषण केलं होतं, जे की सक्सेसफुली एक्झिक्यूट झालं. आणि शासनाच्या अ, म्हणण्यानुसार ते सगळे पट्टे सगळ्या अ, प्लॉटधारकांना साठ दिवसामध्ये देण्यात येणार होते. त्याच्यासाठी त्यांनी सर्वे पण इनिशिएट केला, ज्या काही गोष्टी होत्या त्या त्यांनी बरोबर मॅनेज पण केला. परंतु कोणत्या ना कोणत्या कारणास्तव ही प्रोसेस खूप लेंगदी झालेली आहे आणि अजूनपर्यंत ते पट्टे लोकांना मिळालेले नाही आहे. आता विधानसभा इलेक्शन दोन महिन्यावर असताना सुद्धा ते त्या गोष्टी लवकरात लवकर प्रोसेस व्हायला पाहिजे म्हणून आम्ही हे सगळे लोक आमच्याकडे आले आणि अ, त्यांची ही प्रोसेस आम्हाला लवकरात लवकर करून घ्यायची आहे. शासनाने आम्हाला साठ दिवस दिले होते, परंतु साठ दिवसाच्या वरती दिवस होऊन गेले, परंतु अजूनपर्यंत एकही प्लॉट धारकाला त्याचे प्लॉट मिळालेले नाही, त्याला ते पट्टे त्याच्या नावी लागलेले नाही. म्हणून आज आम्ही एका निवेदनासाठी इथे आलेलो आहोत. माहिती काढली असता आम्हाला माहिती पडलं की नगर परिषदेकडून काहीतरी प्रोसेस एक पेंडिंग आहे, जे की आपल्याला अ, करणे आवश्यक आहे. आता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये इलेक्शन असल्यामुळे आचारसंहिता ही कधीही लागू शकते. जर आचारसंहिता ही लागली तर हे काम अजून पेंडिंग होऊन जाईल आणि त्याला अजून खूप बळ भेटेल लेंगदी प्रोसेस व्हायला. म्हणून आम्ही लोकांनी ठरवलं की मॅडमला भेटून एकदा निवेदन देऊन लवकरात लवकर याच्यावरती जे काही ॲक्शन त्या घेऊ शकतात त्या त्या घेतील अशी आम्ही आशा करतो. जर नाहीच जर अ, सात आठ दिवसामध्ये त्याच्यावरती काही अपडेट आले तर नेक्स्ट प्रोपोगंडा आमचा काय राहील तो आम्ही नंतर डिक्लेअर करू. पण आमची अपेक्षा ही आहे की सात दिवसामध्ये आम्हाला काहीतरी याच्यावरती अपडेट मॅडमनी द्यायला पाहिजे आणि त्याच्यावरून मग आम्ही आमची पुढची रूपरेषा शासनासमोर ठेवू.
Thank you sir.